हॅलो मंडळी, राम राम. माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. हे बघा, आज एक वेगळी पदार्थ बनवणार आहे मी. त्याच्यासाठी हे हरभऱ्याची डाळ भिजवून घालते. तुम्हाला पुढं समजेलच मी काय करते त्याचं ते. हे बघा, एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे, पाव वाटी तुरीची डाळ घेतली आहे. हे बघा, मिक्स करते दोन्ही. आणि ह्याला हे बघा, ह्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते. पाणी टाकून घेऊन ह्याला 1-2 तास असेच भिजत ठेवते. हे बघा, बघू शकता डाळीवर एवढं पाणी आलं आहे. असं मी भिजत ठेवले. ह्याला 1-2 तास भिजू देऊया. हे बघा, 2 तास भिजू घालून झाले डाळीला. आता 2 तास झाले. मी आता ह्या मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेते डाळ. बघू शकता तुम्ही, जास्ती बारीक नाही वाटायचं ह्याला, मोठाड मोठाड जाडसरच ठेवायचं. हे बघा, ह्याच्यात मी मिरच्या टाकून घेते 4, आणि हे आलं लसूण आहे ह्याच्यात टाकून घेते मी. आणि हे बघा, हे कोथिंबीर पण आहे, कोथिंबीर पण टाकून घेते ह्याच्यातच. सगळं एकत्र ह्याला असं वाटून घेऊया. हे बघा, जिरे पण टाकून घेते ह्याच्यातच. सगळं एकत्र टाकून वाटून घेते मी ह्याला. हे बघा, असं वाटून झालंय. आता मी ह्याला काढून घेते. चांग मस्त असं हे असं बारीक पात कट करून घेऊया. हे जास्ती जाडसर नाही कट करायची, असं कट करून घ्यायचं बारीक. हे पात ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. हे बघा, असं चांगलं हे रेसिपी एकच नंबर लागते. कधी केलाय का नाही तुम्ही मला कमेंट करून सांगा. 1 चमचा धना पावडर टाकूया.
अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट टाकूया. चवीपुरतं मीठ. मीठ कमी जास्ती करू शकता तुम्ही. हे बघा, ह्या चाळणीला मी असं तेल लावून घेते. ह्याला मिक्स करून घेऊया असं चांगलं एकजीव करून काढून घ्यायचं ह्याला. हे बघा, बघू शकता असं. हे बघा, मस्त असं पाण्याला आदान आलंय. आपण ही तेल लावलेली चाळणी ह्याच्यावरती ठेवून घेऊया. अशा पद्धतीने हे मुटके करायचं आणि असं असं ठेवून घ्यायचं. मी सगळं असं ह्या पद्धतीनं करते मुटके. हे बघा, बघू शकता, मस्त असं ह्या पद्धतीनं मी मुटके करून ठेवून घेतलंय. आता ह्याला झाकण लावून एक 10 मिनटं वाफवून घेऊया. जास्ती वाफवायचं नाही, 10 मिनटं वाफवून. हे बघा, मी त्याच्यासाठी वाटण, हे खोबरं, कांदा भाजून घेतलाय. ते अगोदर खोबरं वाटून घेते मी बिना पाणी घालता. हे बघा, बिना पाणी घालता खोबरं वाटून घेतले. आता त्याच भांड्यामध्ये मी कांदा, हे अद्रक लसूण वाटून घेते ह्याच्यामध्ये. हे बघा, बघू शकता, हे पण मी कांदा पण वाटून घेतला. आता आपले मुटके शिजले का बघू. पण मसाला भाजून घेऊया. मसाल्याची तयारी केलंय. मी 2 पळ्या तेल टाकून घेतलंय. थोडेसे जिरे टाकून घेते. हे कांद्याची पेस्ट टाकून घेते. कांदा वाटलेला, आलं लसूण कांदा एकत्र करून वाटून घेतले मी, हे टाकून घेते. चांगलं परतून घेऊया.
चांगला ह्याचा उग्र वास जाईपर्यंत तळून घ्यायचं. ह्याला तेलात तळून घेतला ना ह्याचा वास सगळं जाते. मग आता आपण खोबरं टाकून घेऊया बारीक केलेलं. हे बघा, हे घरचा काळा मसाला टाकून घेते मी. तुमच्याकडे जे बी मसाला असेल साठवणीतला ते तुम्ही टाकून घ्या. हे बघा, लाल तिखट टाकून घेते मी. आपल्या आपल्या आवडीनुसार तिखट टाकून घेऊ शकता तुम्ही. तिखटाला कमी जास्ती बघून तुम्ही टाकून घ्या. आपला मसाला थोडासा ड्राय झाला आहे. आपण ते डाळीतलं पाणी होतं तेच टाकून घेते मी. पाणी नाही सांडून दिलं, ते फेकलं नाही. ह्याच्यामध्ये आता मसाले शिजवून घ्यायचे हे आपण. थोडासा गरम मसाला पण टाकून घेते. हिंग नाही टाकले, हिंग पण टाकून घेते थोडासा चिमूटभर. हिंग टाकायचं राहून गेलं होतं. तर चांगले मसाले शिजू देऊ. हे बघा, मस्त असं तेल सुटलंय आपलं, खमंग एकच नंबर. आणि आता आपण त्याच्यात पाणी सोडून घेऊया. आणि कसं आहे, पाणी गरम सोडायचं, थंड पाणी नाही सोडायचं. थंड पाण्यामुळं त्या भाजीचं चव बिघडते आहे, पांचट होती भाजी. ते असं गरम पाणी टाकलं ना भाजी चवीला पण चांगली लागते आणि आपल्या भाजीला तर्री पण चांगली येते. हे बघा, मी टाकून घेते गिलास, 1.5 गिलास पाणी होतं तेवढं टाकून घेतलं मी. साधारणतः 1-1.5 गिलास होता. ह्याला आता चांगली उकळी येऊ द्या. हे बघा, चवीपुरतं मीठ टाकून घेते मी. मीठ ह्याच्यातच टाकून घ्यायचं. आता उकळले हे, हे आता आपले मुटके एक एक टाकून घेऊया. हे बघा, असं ह्या पद्धतीनं हे असं सगळं टाकून घ्यायचं.
आता याला 5 मिनिट उकळू देऊया. झाकण लावते. झाकण लावून 5 मिनिट उकळून घेऊ. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि कसं हे भाजी एकच नंबर लागते खायला. तुम्ही करून बघा ही भाजी अशा पद्धतीनं. ह्या पद्धतीने आपली भाजी शिजून तयार आहे. ही आजची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा.